नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया की अतिवृष्टी नुकसान भरपाई अनुदान ही वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि तुमचे कोणत्या बँकेमध्ये आले हे तुम्हाला आणखी देखील माहिती नसेल तर तुम्ही या व्हिडिओमध्ये आपण बघूया की कोणत्या बँकेमध्ये तुमचे पैसे जमा झालेले आहेत आणि कोणते म्हणजे जर आणखीन देखील आले नसेल तर ते केव्हा येणार आहे आणि कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत आणि किती रुपये तुम्हाला ही अतिवृष्टी नुकसान भरपाई आलेली आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. जर चॅनलवरती नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला शेतकरी मित्रांनो क्रॉम या वेबसाईटवरती यायचं आहे. तुम्ही क्रॉमवरती क्लिक करा आणि यावरती तुम्हाला गुगलवरती टाईप करायचं आहे की नुकसान भरपाई नुकसान भरपाई अनुदान K Y C status check असं बरोबर तुम्हाला इथं टाईप करायचं आहे आणि टाईप केल्यानंतर सर्चवर क्लिक करायचं आहे. सर्चवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही पहिली जी वेबसाईट येईल, चेक your payment status, नीट बघून घ्या, कारण की भरपूर फेक पण वेबसाईट असतात आणि या जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर थोडा वेळ लागेल याला लोडिंग घ्यायला. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता check your payment status आणि एंटर your V K number, म्हणजे तुम्ही जे यादीमध्ये जो के वाय सी करताना जो व्ही के नंबर दिलेला होता तो व्ही के नंबर यावरती टाईप करायचा आहे. व्ही के नंबर टाईप तुम्हाला इथं टाईप करायचा आहे. तुम्ही कॉपी करून घेतला होता, पेस्ट करतो आणि सबमिट या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा सर्वच्या सर्व डाटा येईल. एक सेकंद, सर्वच्या सर्व डाटा येईल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुमचा सर्वात वरती आहे व्ही के नंबर आणि त्या ठिकाणी अकाउंट होल्डर नेम, म्हणजे ज्याची के वाय सी झाली आणि ज्याच्या नावावर तुम्ही के वाय सी केलेली आहे ज्या शेतकऱ्याची, त्याचा अकाउंट होल्डर नेम दाखवून त्यानंतर अकाउंट नंबर दाखवेल की कोणत्या अकाउंटमध्ये त्यांचं बॅलन्स म्हणजे ट्रान्सफर झालेलं आहे. मग डेट दाखवेल, डेट किती सहा दोन दोन हजार पंचवीसला यांचं ट्रान्सफर करण्यात आलेलं आहे. मग बँक नेम देखील दाखवेल आणि अमाऊंट देखील दाखवेल, किती म्हणजे अमाऊंट यांचं अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालं होतं आणि ते अकाउंटमध्ये यशस्वीरित्या पाठवण्यात आले. या ठिकाणी बघू शकता तुम्ही रिमार्क आहे, पुन्हा पेमेंट स्टेटस आहे. रिमार्क म्हणजे सक्सेस, म्हणजे सक्सेस झालेला आहे यांचं अकाउंट यशस्वीरित्या अकाउंटमध्ये पैसे पाठवण्यात आलेले आहेत अतिवृष्टी नुकसान भरपाईचे. पेमेंट स्टेटस देखील सक्सेस आहे. तुमचं काही कारणास्तव फेलड झालं असेल तर त्याचं कारण एकमेव म्हणजे की तुमचं आधार कार्डला बँक अकाउंट लिंक नसल्यामुळे तुमचं फेलड असेल. त्यामुळे तुम्ही आणखी देखील आधार कार्डला बँक अकाउंट अकाउंट लिंक नसेल केलं तर तुम्ही आधार कार्डला बँक अकाउंट लिंक करा आणि या वेबसाईटवरती येऊन चेक करा की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत. आजचा जर अपडेट शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.